बंडाबो हसबे हिवरे घाटमातेचा नाग्या गुजार नाग्या आणि प्रकाशदादा पाटील दानवाड यांचा पाकऱ्या काळं दानवाड काळं. गाडी गटाला सुटणार. गाडीवान आहेत तुकाराम. गब्बर बैजा गब्बर बैजा आणि पैऱ्याला बैल पाळणार आहे युवराजदादा शिंदे यांचा राजा सरपंच राजा. गाडी बगटाला सुटणार. गाडीवान नितीन महाराज. आणि गाडी कुठली?
ही कोल्हापूरची.
कोणाचं?
हे सुरेश सरनाईक गजा.
सरनाईक गजा पाच लाखाचा मानकरी.
हा.
आणि आज पहिला बैल कुठला?
पैऱ्याला चिकोडे हरणे.
चिकोडी हरण्या. गाडी कुठल्या गाडात सुटणार?
जनरलला सुटणार.
जनरलला.
होय हो.
आणि गाडीवान?
गाडीवान पिंटू कोकरे.
गाडी कुठली?
गाडी नागदेवडे ढेरीमा बारशा आणि ते चोपडे सरकार वशा.
आज गाडी कुठल्या गाडात सुटणार?
जनरल गटात.
आणि गाडीवान?
नितीन महाराज आहेत.
नितीन महाराज. अरुण टोपकर साहेब यांचा चिमण्या टोपकर चिमण्या टोपकर चिमण्या आणि पैऱ्याला बैल पळणार आहे राजदादा पाटील भिल्लवडीकर यांचा रन मशीन भिल्लवडी पाहिजे. गाडी गटाला सुटणार. गाडीवान आहेत संजय नागरगाव. आणि इथं बाजूला जर डेरीची दुसरी गाडी सुटलेली आहे. अलीकडला आहे सचिन मधने दानोळी यांचा गजा आणि पलीकडला बैल आहे पाटील डेरी बुलट. त्या पण गाडीत संजय बसणार आहे. एकाच मालकाच्या दोन गाड्या आहेत. गाडी कुठली?
ही म्हैसाळ म्हैसाळ सर.
हो बर, ब बैलाचं नाव?
य राजा हरण्या.
हां बरं. आणि पैऱ्याला?
आणि यो कोल्हापूर जाकीबाई. यांचं नाव काय?
आणि आज गाडीवर कोण आहे?
गाडीवान राजू कवटेकर दानोळे.
आणि गाडी कुठल्या गाडात सुटणार?
ब गटात सुटणार.
विकीदादा खोत कागल यांचा फुल्या आणि सचिनदादा पाटील कोल्हापूर यांचा कॅप्टन हरण्या. गाडी बगडाला सुटणार. आणि गाडीवान तुकाराम ना बबलू. गाडीवान बबलूदादा बस्तवडी. कॅप्टन हरण्या आणि कागल फुल्या. अरे गाडी उडली, गाडी उडली.
बेडग then Lingnur.
मालकांची नावं?
माय डॉक्टर बेडग आणि अजिंक्यदादा कोपार्डे लिंगनूर.
आणि ते बरं. आज गाडी कुठं कुठल्या गटाला सुटणार?
जनरल गट.
आणि गाडीवान?
बापूगत सिद्धेवाडी.
दहशत किंग लकी बंड्या.
गाडी कुठली?
विकासवाडी.
दोन्ही?
शंकरांना गोखरे मिरज यांचा.
हां हां. आणि पैऱ्याला कुठला आहे?
राम्या.
पैऱ्याला
पैऱ्याला आणि दहशत किंग लकी बंड्या जोकरभाऊ यांचं.
कुठल्या गाडात पळणार आहे?
बघाटाला.
आणि गाडीवर कोण आहे त्याला?
गाडीवान अक्षय धुळे येळगुड.
आणि ही गाडी कोणाचं म्हटलं हे?
ऋषिकेश चौले नेरली सोन्या आणि उदगाव फुल्या.
हां. गाडी कुठल्या गटात आहे?
गाडी दुसऱ्या दोषाला पाहणार.
गाडीवान
अक्षय धुळे.
दादा गाडी कुठली?
गाडी खिलारवाडी मनेराजुरी कोल्हापूर.
कोल्हापूर. कोणा कोणाचं मालकांचे नाव?
वरंगे साहेब.
हां.
चांद नदाफ सेठ.
बरं. गाडी आज कुठल्या गटाला?
बघाटाला पळणार आहे.
गाडीवान
संभाजी पाटील कोकळा.
आणि गाडी कुठली?
कोल्हापूर विष्णू लोकरेवाडी पाहिजे.
आज गाडी कुठल्या गटाला?
दुसऱ्या चौशाला.
आणि गाडीवान?
बंडा मग मगदुम मिरज.
गाडी कुठली?
तरदार.
दोन्ही काय?
तरदार डॉक्टर आणि बिसूर गजा.
बरं. पहिलाच नाव?
बैजा आणि गजा.
आज कुठल्या गटात सुटणार?
दुसऱ्या चौशाला.
आणि गाडीवान?
शिरगाव बाबा.
दादा गाडी कुठली?
हे सचिन टुपकर आंपप.
बर. आणि पैऱ्याचं?
पैऱ्याचं अं, सुधाकर साळुंके राधानगरी शेठ.
बरं. दोन्ही बैलांची नावं?
अं, अलीकडले चिमण्या, अलीकड चिमण्या आणि पलीकडलं पकऱ्या.
हा. बरं. आज गाडी कुठल्या गटात सुटणार?
गाडी दुसऱ्या चौशाला.
आणि गाडीवान?
अं, गाडीवान आकाश कवटेकर दानोळी.
दादा गाडी कुठली?
आळते.
आळत्याचं. कोणाचं?
आळते चिल्या.
बर.
शीतल खरात.
बरं. आणि पैऱ्याला?
पैऱ्याला बिसूर सिद्धू.
बर. प त्याचं नाव काय?
बिसूर सिद्धू.
सिद्धूच नाव आहे.
हा.
आणि आज गाडी कुठल्या गटात आहे?
आदत गटात सुटणार.
आणि गाडीवान?
शिरगाव बाबा.
दादा गाडी कुठली?
वळिवडे.
वळीवडे. कोणाचं?
स्वतः मालक अमित चव्हाण वळिवडे.
बैलाचं नाव?
बुलेट भैरव वळिवडे.
बरं. आणि अं, पैऱ्याला कुठले गेले?
पैर वडणगे शंभू.
वडणगे शंभू. आज गाडी कुठल्या गटात सुटणार?
गाडी दुसऱ्या चौथ्या गटात सुटणार आहे.
आणि गाडीवान?
गाडीवान प्रथमेश जाधव.
दादा गाडी कुठली?
गाडी हरिपूरची आणि अत्तिगिरे.
बरं. हरिपूरचं कोणाचं?
हरिपूरचा राहुल पैलवान आठशे दोन बंड्या.
बरं. आणि ते पलीकडे?
आणि अत्तिगिरे राजा.
बरं. गाडी आज कुठल्या गटात?
आज बगटाला पळणार आहे.
आणि गाडीवान?
गाडीवान सोनूदादा दानोळे.
गाडी कुठली?
ढालगाव.
ढालगावची. कोणाचं?
घागरे.
बरं. तो घालवाड कॅडबरी?
ढालगाव गाडबरी.
ढालगाव कॅडबरी.
हां.
आणि पैऱ्याला कुठला?
पाचगाव.
कोणाचं?
सागर पाटील.
त्याचं नाव?
मोर्या.
मोर्या. गाडी बघत जनरलला सुटणार.
नाही, जनरलला. जनरल.
आणि गाडीवान कोण आहे?
शिवादादा.
शिवादादा.
आता गाडी कुठली?
बेडगजी.
कोणाचं?
बेडग तलाटे चिमण्या.
बरं, आणि पलीकडलं पैऱ्याचं?
चिंटूमाळे सांगली नखऱ्या.
आज गाडी कुठल्या गाडात सुटणार?
बघटाला.
आणि गाडीवान?
बल्लू लिंबिकाई.
कोल्हापूर वशा आणि अंकले माने रोड लाईन सर्जा. गाडीवान तुकाराम मुलगी बगट बगटाला सुटणार गाडी. वशानी सर्जा. आता गाडी कुठली?
मानगाव पाकऱ्या.
हां.
आणि दानोळी बंडाभाऊंचा.
हिरा दानोळी हिरा नव्हती.
दानोळी हिरा.
गाडी अं, कुठल्या गाडा सोडते?
ब गटात.
बगटाला.
ब गट.
ना गाडी कुठली?
ही गाडी पिराजवाडी.
बरं, अं, मालकांचं नाव, बैलाचं नाव?
संजय शेळके, पिरवाडी.
आणि अं, पैऱ्याला कुठला आहे?
येरोडे.
ते कोणाचं?
रणजित तांदळे, अजित चौगुले.
अजित चौगुले.
अजित चौगुले.
गाडी कुठल्या गाडा सुटणार?
दुसऱ्या चौशात.
आणि गाडीवान?
अक्षय कवटकर.
दादा गाडी कुठली?
शिरडोन.
कोणाचं?
यल्लप्पा मोरडे.
कोणाचं नाव?
रायफल आर्मी आणि आर एक्स लाल्या.
ते पलीकडे कोणाचं आहे?
ती बी यल्लप्पा मोरडे स्वतः सोडणार.
घरची सोडणार. आणि कुठल्या गाडा सुटणार?
दुसरा चौसा.
बरं, आणि गाडीवान?
दादू अकवेटे.
ना गाडी कुठली?
हरिपूर.
हरिपूरची. कोणाचं?
हे अर्जुन कोबडगे.
बरं, आणि आणि पलीकडलं?
हरिपूर वशा. हे वळीवडी माळ, अजित वळवडे.
आज गाडी कुठल्या गटात आहे?
बगटाला.
बघाटाला. गाडीवान?
गाडीवर नांदू मामा.
अंदू मामा सूर्यवंशी.
सूर्यवंशी.
दादा गाडी कुठली?
काय नाव आहे?
दादा गाडी कुठली गाडी?
नदी गाडी बनपूर फुले आणि पाचगाव छब्या.
कोणाचं आहे पाचगावचं?
संदीप गाडगीळ.
गाडी आज गाडी बघाटाला.
बघा.
गाडीवान?
गाडीवान शिवा कोरडे.
दादा गाडी कुठली?
चिंचणी शेठ बटलर.
बर.
बापू सरकार धुळगाव फुल्या. गाडीवान गॅसको दानोळी.
बर. चिंचणी शेड यांचा बटलर आणि धुळगाव फुल्या. गाडी बघत जनरलला सुटणार.
जनरल.
बघटा ही गाडी जनरलला पळणार आज. गाडी कुठली?
ते आष्ट्याचं नाही, वायपळच आहे.
मालकांची नावं?
ते शिवऱ्या आणि बावऱ्या.
हा. गाडी आज कुठल्या गटात पळणार?
बघा.
बघटाला. गाडीवान?
सतीश आप्पा, सतीश आप्पा.
दादा गाडी कुठली?
धुळगाव.
कोणाचं?
अवधूत डबल.
बैलाचं नाव काय?
सोन्या आणि जागवार हरणे.
दोन्ही घरची आहे?
घरची घरची.
आज कुठल्या गटात पळणार?
दुसऱ्या चौशाला.
आणि गाडीवान?
सतीश आप्पा.
आणि गाडी कुठली?
प्रकाश पुजारी, मंगसुळी.
दोन्ही आहे?
हा, स्वतः.
घरचा?
हा, घरचा.
आणि अं, दोन्ही बैलांची नाव द्या.
तिचं किंग छब्या आणि नकऱ्या.
हा. नकऱ्या आणि किंग छब्या.
तो फुटबॉल छब्या आणि किंग नखऱ्या.
गाडी आज कुठल्या गटाला?
पगट.
बघ गटाला. गाडी पण कोण आहे?
बंडा मगदुम मिरज.
दादा गाडी कुठली?
शे गाडी एक इथलंच आहे आणि पैरा वायपळे बाबा.
हां, कोणाचं? दोन्ही मालकांची नावं सांगा.
शा बैलाचं नाव मालकाचं वायपळे बाबा आणि हे प्रशांत चौगुले नेरली.
हां, दोन्ही बैलांची नावं या.
शा बैलाचं नाव राजा आणि ह्याचं नाव चिमण्या.
हां, गाडी कुठल्या गटात पळणार
हे दुसऱ्या चौथ्यात पळणार आहे.
आणि गाडीवान
तुकाराम हुलगे.
कुठली?
जंगम साहेब औरवाड.
बरं, दोन्ही घरची काय?
होय, स्वतः जोडणार.
बरं, नाव काय दोघांची?
हरण्या साहेब हरण्या, विराट बैजा.
हां, आज गाडी कुठे सुटणार?
गाडी अ गटाला.
अ गटात. गाडीवान
बबुल बस्तोडे.
जंगम साहेब औरवाड यांचा घरचा साज पळणारा जनरल गटाला. विराट पाहिजे आणि साहेब हरण्या. गाडीवान बबलू दादा बस्तवडे. गाडी कुठली दादा?
नेजत सर्जा आणि उमळवाड गजा.
नेज सर्जा आणि उमळवाड. उमळवाडचं उमळवाडचं कुठलं?
हा, उमळवाड गजा.
गाडी कुठल्या गटात आहे?
दुसऱ्या चौशाला.
आणि गाडीवान
बापू कोच सिद्धेवाडी.
दादा गाडी कुठली?
घालवाड.
कालवाड चिमण्या. मालकांचं नाव
गजानन फडतारे.
आणि पैराला कुठले गेले आज?
गुलब्या.
कोणाचं?
रणजित पाटील नंदवाळ.
आज गाडी कुठल्या गटाला?
बगटात.
आणि गाडीवान
येसुदडस.
कालवाड चिमण्या आणि गुलब्या गडहिंग्लज होत सरांचा. दादा गाडी कुठली?
सावर्डे.
कोणाचं?
अमर चव्हाण.
दोन्ही
नाही हो, सरनाईक बापूंचा पाचगाव.
बर. आज गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
ब गटात सुटणार आहे.
बघ गटाला. गाडीवान कोण?
पोपट भोसले.
कुठली?
दानोळी.
कोणाचं?
दानोळी मल्लाडी, भैया मल्लाडी.
बरं, आणि पैऱ्याला
ते ह्याचं आहे तिरपणकर मामांचं.
त्याचं नाव काय?
गजा.
गाडी आज कुठल्या गटात आहे?
बघाटात.
आणि गाडीवान?
मी स्वतः भैया मल्लाडी.
ना गाडी कुठली आणताय?
गाडी एरंडोलीची.
एरंडोलीचं. कोणा कोणाचं?
ते एरंडोली बबलू पाटील आणि आष्टा नाग्या शरद चौगले.
बर, शरद चौगुले आष्टा नाग्या. गाडी आज कुठल्या गटात सुटणार?
गाडी बघाटाला.
ब गटात सुटणार. आणि गाडीवान?
दिगू खरात बेडग.
अम्मा नमस्कार.
नमस्कार.
आज गाडी कुठली आणताय?
गाडी आहे आरग बंड्या.
बर, आणि पैऱ्याला?
पायऱ्याला भिल्लवडी हरण्या.
आज गाडी कुठल्या गटात पोहणार?
बघटाला.
ब गटाला. आणि गाडीवान?
सागर नरोटे.
सागर नरडे. ना गाडी कुठली?
सलगरे.
सलगरे. कोणा कोणाचं?
हे इथं कोल्हापूरचे पाटील आणि सलगरे शिवदास कोष्टी.
दोन्ही बैलांची नावं?
स्टार नारण्या, स्टार हरण्या आणि बुलेट सोन्या.
बरं, गाडी कुठल्या गटात पळते?
हम्म?
कुठल्या गटात पळते?
दुसरा चौसा.
आणि गाडीवान?
गाडीवान दिगू खरात बेडग.